नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अहिल्यादेवीने वाजवली चक्क आता दिशाच्या थोबाडीत. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आदित्यवरती जी काही वेळ आलेली असते या सगळ्याच्या पाठीमागे मात्र ही नालायक दिशाच असते, कारण की पण हे कोणी देखील याच्यावरती विश्वास ठेवायला तयार नसतं. तर आता इकडे पारू देखील खूप प्रयत्न करत असते की आदित्य सर पूर्णपणे बरे होण्यासाठी, परंतु ही दिशा मात्र आदित्य सरांना कायमचं संपवण्याचा विचार करत असते. म्हणजेच तिला वाटत असते की आदित्य सर आता कायमचं शुद्धीवरती नाही आलं पाहिजे. एकदा का हा आदित्य हातातून बाहेर गेला की किर्लोस्करांना मी माझ्या गुडघ्यावरती नक्कीच घेऊन येते. तर इकडे आता ही प्रिया देखील यांच्या फॅमिलीमध्ये आलेली असते, परंतु आता हे सगळं घडत असताना मात्र या दिशाला खूप प्रॉब्लेम येत असतात. त्याच्यामुळे दिशा म्हणते की सगळ्यात अगोदर पारूचा काटा काढते, परंतु दिशाला माहीत नसतं की हे एवढं शक्य देखील नाही आहे, कारण की आता दिशाच्या सोबतीला कोणी देखील नसतं. तर आता ही पारू चक्क आदित्य सर बरं होण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात आणि सोबत अहिल्यादेवी किर्लोस्कर देखील प्रयत्न करत असतात. आणि आदित्य मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की शुद्धीवरती येतो देखील, आणि आदित्य बरा झालेला पाहून सगळ्यात जास्त आनंद पारूला तर होतोच, मग सोबत सगळ्यांना देखील आनंद होतो, फक्त या दिशाला सोडून. कारण की या दिशाचं थोबाड पाहण्यासारखं होतं, कारण की या दिशाला वाटतं की हा कसं काय शुद्धीवरती येऊ शकतो. डॉक्टरनी तर सांगितलेलं की काही देखील चान्स नाही आहेत, पण तरी देखील हा कसं काय जिवंत राहिला अजून. हे सगळं घडत असताना मात्र ही दिशा म्हणते की आता काही जरी झालं तर सगळ्यात अगोदर पारूला रस्त्यातून बाजूला काढते. पण तिला माहीत नसतं एवढं सोपं नाही, कारण की पारूपर्यंत पोचण्याच्या अगोदर तिला आदित्यला काहीतरी करावं लागेल. कारण की तुम्हाला माहीतच असतं की आता पारूने जे मंगळसूत्र काढलेलं असतं त्याच्यामुळे हे सगळं घडलेलं असतं. तर इकडे आता काही जरी झालं तरी पारू ते मंगळसूत्र पुन्हा गळ्यामध्ये घालायचं ठरवते. आता हे कितपत योग्य आणि अयोग्य आहे हे तुम्हीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता पुढे अहिल्यादेवी किर्लोस्करला ज्यावेळेस आदित्य घरी घेऊन जातात त्यावेळेस मात्र सगळ्यांसमोर आता या दिशाचा खरा चेहरा येतो. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिशाचा खरा चेहरा कोण बाहेर काढतं, तर मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी प्रियाला पाहिलेच असेल की प्रिया ती त्यांच्या इथे नवीन काम करण्यासाठी आलेले असते. तर ही दिशा चक्क आता त्या प्रियासोबत पंगा घ्यायचं ठरवते आणि ती प्रिया ह्या दिशाला अजिबात देखील घाबरत नसते आणि सगळ्यांसमोर ती प्रियाचा आता दिशाचा चेहरा घेऊन येते. आणि तुम्हाला माहीतच असतं की प्रीतमचं देखील प्रिया मॅडमवरती किती प्रेम असतं, कारण की प्रीतमला मुळात ह्या मूर्ख दिशासोबत लग्नच करायचं नसतं आणि ह्या दिशाचा जो काही प्लॅनिंग असतो सगळा काही पर्दाफाश आता अहिल्यादेवी किर्लोस्करसमोर तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल. तर मित्रांनो तुम्हाला प्रीतम आणि प्रियाची जोडी आवडते का प्रीतम आणि दिशाची जोडी आवडते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.